बैलगाडा शौकीन रणजित निंबाळकर यांची गोळी घालून हत्या करण्यात आली होती या हत्येमध्ये बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी गौतम काकडे आणि त्यांचे बंधू गौरव काकडे वडील शहाजी काकडे आणि इतर दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे या गुन्ह्यातील जवळपास सगळेच आरोपी अटकेत आहेत आज बारामतीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याच्यातील शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे याच्यामध्ये बारामती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज सरकार पक्ष आणि आरोपीच्या वतीनं युक्तिवाद करण्यात आला आरोपीच्या वतीनं हर्षद निंबाळकर या ज्येष्ठ वकिलांनी आर्ग्युमेंट तर सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील आणि रणजित निंबाळकर यांच्या हत्येमध्ये ज्या फिर्यादी आहेत अंकिता निंबाळकर यांनी अॅडव्होकेट राजेंद्र काळे यांची नेमणूक केलेली आहे ह्या सर्व प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये नेमकं काय काय झालं याच्याबद्दलच आपण बोलणार आहोत ऍडव्होकेट राजेंद्र काळे आपल्या बरोबर आहेत सर आज बारामतीच्या जिल्हा न्यायालयामध्ये शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि आज त्याच्यात ऑर्गुमेंट झालेला आहे आपल्याला दोन्ही बाजू खरं तर जाणून घ्यायच्यात परंतु आरोपीच्या बाजूने काही युक्तिवाद झाला थोडक्यात तोही सांगा आणि मग सरकार पक्षाच्या वतीनं कोणते कोणते मुद्दे तुम्ही देखील ऑर्ग्युमेंट केलेला आहे काय काय सविस्तर आज बारामती येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश या कोर्टामध्ये जामीन अर्ज क्रमांक सातशे बावीस हा जामीन अर्ज या केस मधील आरोपी नंबर तीन शहाजी काकडे यांच्या वतीनं मांडण्यात आलेला होता आणि शहाजी काकडे यांच्या वतीनं पुण्यातील विधिज्ञ ऍडव्होकेट हर्षद निंबाळकर यांची नेमणूक केली होती सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील श्रीकांत पुनकुले हे या होते या जामीन अर्जाबाबत संपूर्ण बारामतीमध्ये अतिशय कुतूहल होतं आणि संपूर्ण बारामती कोर्टामध्ये सुद्धा औत्सुक्याचा विषय होता त्यामुळे प्रचंड गर्दी आज कोर्टामध्ये होते सदरचं प्रकरण अतिशय गंभीर असताना सुद्धा ही इनिशियल स्टेज असताना अजून तपास चालू आहे आणि तपासाचा पहिला टप्पा आताशी आ, हे मॅटर असताना लगेच जामीन अर्ज दाखल केल्यामुळं अनेकांच्या भोवया उंचावल्या होत्या हो आणि त्यामध्ये युक्तिवाद करताना आरोपींच्या वकिलांनी असं म्हणणं मांडलं की शहाजी काकडे यांचा त्यामध्ये सहभाग नाही त्यांच्या विरुद्ध फक्त दोनशे एक कलम आहे आणि ते पात्र आहे त्यांचा जामीन मिळावा वगैरे वगैरे इतर गोष्टी त्यांनी मांडल्या परंतु त्या ह्याला प्रतिकार करताना सरकारी वकिलांनी त्यांची बाजू मांडली ह्या घटनेचे जे तपास अधिकारी आहेत तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा कोर्टात येऊन जो तपास आहे ज्या स्टेजवरती आहे ज्या ज्या पद्धतीने तपास चालू आहे त्या सर्व बाबी मांडल्या परंतु मूळ फिर्यादी आहेत अंकिता निंबाळकर यांच्या वतीनं मी माझं वकील पत्र दाखल करून वास्तविक मी आतापर्यंत बारामती कोर्टामध्ये आरोपींच्या वतीनं वकिलां वकील म्हणून कामकाज पाहतो परंतु या मॅटरमध्ये मला वाटलं की अन्याय झालेल्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण कोर्टामध्ये काम करावं आणि म्हणून मी पहिल्यांदाच फिर्यादीच्या वतीनं यामध्ये या मॅटरमध्ये माझं पत्र दाखल केलं सुरुवात करतानाच मी मेहमन कोर्टाच्या हे लक्षात आणून दिलं की ही घटना ही फक्त बारामतीच्या निंबूतपुरती मर्यादित नाही किंवा बारामती तालुक्यापुरती मर्यादित नाही तर जी बैलगाडी शर्यंत बैलगाड्या शर्यतीवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून बंदी घातलेली होती प्राणीच्या छळाचा कायदा जो होता त्या कायद्याअंतर्गत सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातली होती आणि त्या बंदीच्या विरोधात अनेक आंदोलन झाली अनेक लोकांनी अनेक खासदारांनी अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यामध्ये आपली शक्तीपणाला लावून तो निर्णय झाला आणि एकदाचे बैलगाडी शर्यती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या परंतु ह्या कालच्या घटनेमुळं पुन्हा एकदा बैलगाडी शर्यती प्रतिमा डागळून अडचणीत येत आहेत काय अशी शंका निर्माण झाली आणि त्याच्यामुळे या प्रकरणाकडे फक्त बारामतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा रसिक शौकिनांचं लक्ष आहे हे मेहरमान कोर्टाच्या लक्षात आणून दिलं आणि त्यामुळं ह्या प्रकरणाची गांभीर्यता मेहरमान कोर्टापुढे आपण नमूद केली ती नमूद करत असताना टप्प्याटप्प्यावरती जो तपास झाला कारण सुरुवातीला ज्यावेळेस फिर्याद दाखल झाली ती फिर्याद झाली होती ती फक्त तीनशे सात कलमाप्रमाणे दाखल झाली होती परंतु नंतर तपासामध्ये पोलिसांच्या लक्षात आलं की ह्या आरोपीने म्हणजे ज्याने जामीन अर्ज दाखल केला होता त्या शहाजी काकडे यांनी सदर गुन्ह्यातील ज्या आवश्यक आणि महत्वाच्या बाबी आहेत असे असणारे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्या ठिकाणी घटनास्थळावर पडलेलं रक्त ते पुसून काढणं सीसीटीव्ही चा डीआर लपवून ठेवणं अशा अनेक बाबी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला शिवाय फिर्यादीमध्ये जे नमूद केलं होतं की घटनेच्या दिवशी दुपारी त्यांना बोरवलं होतं आणि दुपारी गेल्यानंतर स्टॅम्पवरती सही करा म्हणून आग्रह धरला होता आणि पैसे न देता स्टॅम्पवरती सही करा म्हणून म्हणत होते आणि नंतर संध्याकाळी त्यांच्याच बोरवण्यावरून म्हणजे आरोपींनी त्या मधल्या काळामध्ये दोन वाजल्यापासून ते रात्री अकरा पर्यंतचा जो मधला स्पॅन होता त्या स्पॅनमध्ये काहीतरी हा कट रचला आणि त्यांना पैसे न देता फक्त स्टॅम्पवरती सह्या घेऊन हा मॅटरमध्ये निंबाळकरचा कायमचा काटा काढायचा असं पूर्वनियोजित कट ह्यांचा ठरलेला होता अशा प्रकारची परिस्थिती मेहबाण कोर्टापुढे आम्ही प्रत्यक्षात आणून दिली लक्षात आणून दिली त्यानंतर या घटनेमध्ये ह्या आरोपीचा असणारा प्रत्यक्ष सहभाग त्याच्या विरुद्ध असणारा परिस्थिती ज्यांना पुरावा ह्या सर्व बाबी मांडल्यानंतर अशाच प्रकारच्या केस संदर्भात वरिष्ठ कोर्टांनी मान्य सुप्रीम कोर्टाने तीन चार केसेसमध्ये असं त्या ठिकाणी जजमेंट दिलेले आहेत सायटेशन दिलेले आहेत की जर इनिशियल स्टेज असेल आणि जरी त्याचा सहभाग कमी असेल तरी तपास जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि जर साक्षीदारांच्या जीवितला धोका असेल किंवा जो आरोपी आहे त्याची जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर अशा केसमध्ये बेल देऊ नये आणि तीन मध्ये मी सायटेशन जे दाखल केले त्यामध्ये असे होत की हायकोर्टाने सोडलेलं होतं पण सुप्रीम कोर्टाने परत त्यांना टाकलं त्याचा एकमेव कारण असं दिलं होतं की ह्या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे त्यांच्या विरुद्ध पहिले गुन्हे दाखल आहेत हीच बाब मी मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली की यातले जे आरोपी शाहजी शहाजी काकडे त्यांच्यावरती यापूर्वी तीन गुन्हे आहेत दोन वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला आहे एक सासवडच्या पोलिटिशनला दाखल झालेला आहे म्हणजे ह्या तीन गुन्ह्यामध्ये तो जामिनावर असतानाही परत हा चौथा गुन्हा घडला जातोय याचाच अर्थ उद्या जामिनावर आल्यानंतर सुद्धा अनेक वेगळे गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि ह्या केसमध्ये जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यामध्ये फिर्यादी आणि इतर स्वतंत्र साक्षीदार जे आय विटनेस आहेत आणि केसमधला एक महत्वाचा पुरावा आहे तो पुरावा सुद्धा नष्ट करण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या स्टेजमध्ये ह्या आरोपीला जामीन देता येणार नाही अशा प्रकारचा युक्तिवाद आम्ही त्या ठिकाणी कोर्टापुढे सादर केला निश्चितपणे मेहरबान कोर्टाने सुद्धा त्या सर्व गोष्टींना दाद देऊन त्यांनी ते सर्व मुद्दे नमूद केलेले आहेत आणि सदरच्या केसचा आता जामीन अर्जावरती निकाल जो आहे तो कोर्टाने राखून ठेवलेला आहे आणि तो येणाऱ्या वीस तारखेला कोर्टाने निकालासाठी तारीख ठेवलेली आहे